ते मला काही जण म्हणते तर चोवीस तारखेनंतर काय, मग ठरवून जरा दम निघत नाही का आपल्याला, धुमत नाही हो. ठरवू आपण मराठा समाजाची बैठक घेऊ आणि मला वाटतं आपण आज घोषणा केलेली बरी राहील. सरकारने जर आपले गुन्हे मागं घेतले नाहीत, मराठ्यांना ओबीसीत आरक्षण दिलं नाही, मग पुढं काय करायचं याच्यासाठी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची सतरा तारखेला आपण बैठक घ्यावी असे मला वाटतंय. तुमचं काय मत आहे? उपोषण करते, साखळी उपोषण करते आणि मराठा समाज यांची एकत्रित आंतरवालीला किंवा पाऊस असला तर एखाद्या मंगल कार्यालयात सतरा डिसेंबरला मराठ्यांची महाराष्ट्रातली बैठक घेऊन ठरवू. उद्याच आता ह्या अन्यायच करायला लागले तर काय करावं त्याला आपण? अरे नाही बाबा, जमत नाही बाबा तुम्हाला तर. बरं तुम्ही म्हणतात तसा काय प्रॉब्लेम आहे बाबा? आम्हाला सगळे लोक मुंबईला जातात का नाही जात? मुंबई आमची आहे का नाही? अरे मग आम्हाला मुंबईला यायला काय प्रॉब्लेम आहे? आंदोलन नाही करणार आम्ही, नाही करणार. पण मुंबईला यायला प्रॉब्लेम काय आहे का आम्हाला? मग सगळ्या दुनियातून मुंबई बघायला येते लोक, विमानतळ बघते, आम्हाला बघायचं एकदा कसलं का असतंय. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? विमानतळ कसलं असतं ते एक बघायचं, बिस्किट कसले बनत आहेत कंपनीत बघायचं आम्हाला जवळ. तुम्हाला काय ताण आहे? आम्ही कोणाला काही बोलणार आहेत का? लय झालं तर आरक्षण द्या म्हणणार नाहीत बुवा, पण बघून द्या ना मुंबई कसली असते, समुद्र कसला आहे, इंडिया गेट कशाला म्हणतात ते बघून द्या. ताज हॉटेल म्हणजे काय, शेअर मार्केट म्हणजे काय, ते बैल ठेवलेलं नाही ते असं, ते कसलं असतं आम्हाला बघायचंय. तिथे खूप जपानच्या कंपन्या आहेत असलं म्हटलं जातं, तर मग त्या बघायच्या जमाना का आम्हाला बघून दे ना. नोटा छापायचं तिथंच हे म्हणतात लांबून बघून दे बुवा कसलं घे काय हे, मंत्री कोणत्या गाद्यावर कसे झोपतात बघून दे ना आम्हाला एकदा. मंत्रालय किती उंच आहे आम्हाला बघून दे. लोक म्हणते जर वर बघायला गेलं टोपी पडत पडून दे आमचे, आम्हाला बघायचं किती वर आहे. आम्ही काही त्रास दिला का? आम्ही आमच्या भाकरी घेऊन येतो बाबा, आम्ही आमचं बेसन भाकर सगळं आणतो, कांदा सोडून, कांदा सोडून.
आणि आम्ही नुसती मुंबई बघायची, काहीच करत नाही बुवा आम्हाला. आणि त्यांना कोणतरी सांगितलं बी आपली नोंद झाली म्हणून, ते बी लय हुशार आहेत आपल्या. आहे मी म्हणलं ना मागं त्याला, ते तेच लोड आहे त्यांना, जाऊन दे आता कशाला म्हणायचं. आ ते नैसर्गिक आहे भाऊ, मी काय करू त्याला. तेवढीच व्यवस्था आहे मग त्यांच्याकडे, दुसरं काही नाही. फक्त हागाची व्यवस्था करा, ते काय माघारी आल्यावर जमायचं नाही. आणि आम्हाला वाटतं स्वच्छ भारत आणि maharashtra राहावा, पण आल्यावर दम नाही धरू शकत भाऊ. पोरं आहेत कुठं बसू शकतेत, परत तुम्हाला चालता नाही आलं तर आम्ही का करावं? तुम्हाला ते झाडून नाही घेता यायचं, आणि कोण कोणची भाकरी खातंय काय खातंय त्याचा मेळ नाही. परत परत तुम्ही म्हणू नाही आम्हाला काय आहे. आणि हे चाष्टावर घेऊ नये सरकारनं, आम्ही करू शकतो, आम्ही येडपट आहेत. आमच्या जातीच्या लेकराच्या न्यायासाठी आम्ही कोणत्याही टोकाला जाऊ शकतो. तुम्ही जर आमच्यावर अन्याय करणार असाल तर, तुम्ही जर आम्हाला न्याय देणार असाल तर आम्ही तुम्हाला साथ द्यायला तयार आहेत. पण आमच्या लेकराचे मुर्दे पाडायला तुम्ही मागं पुढं बघणार नसाल तर आम्ही मुंबईत यायला मागं पुढं बघणार नाही. मी चालायला लागलो दोन्ही कोटी मागं चलते ना लोक, दोन्ही कोटी मोकळे. आयो, आणि दोन कोटीला संडास बाथरूम किती लागत आहेत, आणि आत गेल्याला बाहेरच नाही आलो दोन तीन घंटे. आमची इच्छा आहे स्वच्छ मुंबई राहावी. खूप रोगाचा त्रास आहे, डास खूप मोठाले असतात असे म्हणतात. ते म्हणतात एवढी चोच आहे आमच्या डासाची, आम्हाला काय होत नाही, माझ्याकडे तर डास येतच नाही, माझ्यात काही राहिलंच नाही. तुमचं तुम्ही बघा, आम्हाला मुंबईला यायचं नाही, पण आमच्याशी दगा फटका करू नका. जर तुम्ही आमच्याशी दगा फटका केला काय होईल म्हणजे उग्र सोडून, उग्राला आपलं समर्थन नाही, आपलं पहिल्यापासून प्रामाणिक मत आहे. कारण शांततेचं आंदोलन इतकं डेंजर आहे, हे अस्त्र कोणालाच पेलत नाही, कोणालाच पेलत नाही, हिंमत बी नाही कोणात पेलायची. म्हणून तर आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत आलंय म्हणूनच. आणि आज मायबाप मराठ्यांनो, बत्तीस लाख मराठ्यांच्या घरात हे प्रमाणपत्र गेलंय. गोरगरिबांच्या लेकराला आयुष्याची भाकरी बत्तीस लाख लोकांना मिळाली आजच. काही काहीची जातच तेवढी नाही, आपल्याला जेवढं आता मिळालं तेवढी जातच नाही काही काहीची. चोवीस डिसेंबरला सगळ्या मराठ्यांना मिळणार maharashtra तल्या, त्याशिवाय एक इंच सुद्धा माग हटणार नाही, शब्द आहे आपला तुम्हाला.
फक्त आंदोलन शांततेत करा. उद्यापासून गावात साखळी उपोषण सुरू करा. आणि त्याला मला जागाच देत नाहीत फक्त तो मग तेवढाच प्रॉब्लेम आहे. मला गोड बोलून बोलीत हा मावशा हो आवाज येतो का मा? हे माझ्याकडे अंतरवल्ली येतात, मला गोड गोड बोलत आहेत, पुढं सरकू का? हे मला गोड गोड बोलत आहेत, मला म्हणतात आमच्या गावात या, आम्ही संरक्षण करतो तुमचं, तुम्हाला काय धक्का लावायची ताकद आहे. मला असं कचा कचा लुटीले येणे आता मी उतारायला लागल्यासारखा सणाट खाली आलो. मग बरगाड मोडून ना भाऊ एखादं माझ्यात काही नाही राहिलं, मी खोटं नाही बोलत. सतरा दिवस उपोषण केलं मी पहिलं ना आता नऊ दिवस. मला माहित आहे तुम्हाला माझी माया येते, मला भेटायला भाऊ यायचंय तुम्हाला. मी मूर्ख नाही आहे, मला तुमची भावना कळती, पण माझं शरीर मला साथ नाही देत आता. माझ्या शरीरात काहीच नाही राहिलं आता, त्यामुळं मला कमान रस्ता तरी लागतो. आता फक्त तुम्हाला जाता जाता एक शब्द देतो, बाकीच्या गावाला शिल्लक ठेवावं लागेल ना थोडंफार, बाकीच्या त्याला किंमतच नाही द्यायची इथून पुढं, तुम्हाला खरं सांगतो, त्याला किंमत द्यायची नाही. फक्त सरकारला एक विनंती करून सांगतो जाता जाता, आमचे लोक अटक का केले याचं उत्तर पाहिजे, आमचे गुन्हे maharashtra तले मागं का नाही घेतले याचं उत्तर पाहिजे, आणि चोवीस डिसेंबरच्या आत maharashtra तल्या सगळ्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे, तर आम्ही तुमच्या शब्दाला इथून पुढे किंमत देऊ नाही तर देणार नाही. आणि याचबरोबर दुसरं सांगतो, याच्या दबावाखाली एकानं यायचं नाही. सरकारनं याच्या दबावाखाली येऊन मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवू नका. आणि मराठ्यांना जाता जाता शब्द देतो, माझा जीवही गेला तरी मराठ्यांना आरक्षण मिळाल्याशिवाय एक इंचही माग हटणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील. त्यांनी शासनाला, maharashtra शासनाला तसेच प्रशासनाला दम दिलेला आहे. चोवीस डिसेंबरच्या आत मराठा आरक्षण मंजूर करावं, अन्यथा मुंबईत येऊ, मुंबईचा चक्का जाम करू, अशा पद्धतीचं न सांगताच त्यांनी एक जोरदार निशाणा साधलेला आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी आपल्याला आरक्षण देण्यात यावं, नाही तर मुंबईच्या नाड्या बंद करू अशा पद्धतीनं सरकारला एक मॅसेज दिलेला होता.
मुं-, मुंबई आणि maharashtra या सगळ्या गोष्टींवरती मनोज जरांगे पाटील यांनी आता लक्ष केलेलं आहे. चोवीस डिसेंबरच्या आत मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं, अन्यथा मुंबईचा चक्का जाम करण्यात येईल, अशा पद्धतीचं निशाणा हा सरकारला मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. मंडळी, मुंबई ही, अ, अ, भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखलं जातं शहर आणि मुंबई हा महाराष्ट्रातला अत्यंत महत्त्वाचं शहर आहे आणि मुंबईमधनं संपूर्ण देशभराचं अर्थकारण हे चाललेलं असतं. त्यामुळे मुंबईमध्ये संपूर्ण देशभरातून विविध भागातून आलेले लोक हे वास्तव्याला आहे. आणि मुंबईचं जॉग्राफिकल मॅप जर का आपण पाहिलं, भौगोलिक स्थिती जर का पाहिली तर मुंबईमध्ये दूध, अंडी, भाजीपाला, ब्रेड या रोजच्यासाठी लागणाऱ्या गोष्टी, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध आणि भाजीपाला हे अत्यंत महत्त्वाच्या आणि रोजच्या रोज लागणाऱ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभरातून मुंबईला पुरवल्या जातात. त्यामध्ये नाशिक, धुळे, त्याचबरोबर पुणे, जळगाव या सुपीक प्रदेशाचा सगळ्यात मोठा वाटा आहे. नाशिकमधनं सगळ्यात जास्त भाजीपाला हा मुंबईला पुरवला जातो. धुळे, जळगाव या भागातून देखील सगळ्यात जास्त खूप मोठ्या प्रमाणात भाजीपाला हा मुंबईला पुरवला जातो. त्याचबरोबर पुणे, सातारा आणि काही प्रमाणात कोल्हापूरमधून देखील खूप मोठ्या प्रमाणात भाजीपाला पुरवला जातो. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर या भागातून मुंबईला मांस, अंडी ही पुरवली जातात, दूध पुरवलं जातं. सा सांगली, सातारा, पुणे या भागातून दूध पुरवलं जातं. तर मुंबईमध्ये भाजीपाला पिकत नाही आणि जर पिकत असेल तर अत्यंत कमी प्रमाणात पिकतो. आणि मुंबईची जी लोकसंख्या आहे ती लोकसंख्या जर का लक्षात घेतली तर या सगळ्या गोष्टींसाठी मुंबई संपूर्ण महाराष्ट्रावर अवलंबून आहे. आणि याच ठिकाणी अशाच गोष्टीवरती मनोज जरांगे पाटील यांनी निशाणा साधलेला आहे. ते म्हणालेले आहेत की जर का चोवीस डिसेंबरपर्यंत आरक्षण मिळालं नाही तर मुंबईच्या आर्थिक नाड्या बंद करू, मुंबईचा चक्का जाम करून टाकू. त्यांनी यावेळेस अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं नाही आहे, पण हा अप्रत्यक्ष पद्धतीने निशाणा सरकारला सांगितलेला आहे. मंडळी, त्यांनी हे विधान केलेलं नाही, परंतु अप्रत्यक्षपणे जर का आपण त्याचा अर्थ काढण्याचा प्रयत्न केला तर अशा पद्धतीचा त्याचा अर्थ निघू शकतो. आणि अशा पद्धतीने त्यांनी मुंबईच्या आर्थिक नाड्या बंद करू असं विधान काही दिवसांपूर्वी केलेलं होतं आणि त्यालाच लांबून लांबून स्पर्श करत काल त्यांनी जालन्यामध्ये झालेल्या सभेत या सगळ्या गोष्टींची पुनरावृत्ती केलेली आहे. ते म्हणालेत की आम्ही मुंबईत येऊ, मुंबईचं समुद्र आम्ही पाहू, मुंबईमध्ये शेअर मार्केट कसं आहे ते आम्ही पाहू, मुंबईमध्ये ताज हॉटेल कसं आहे ते आम्ही पाहू, मुंबईमध्ये चौपाटी कशी आहे ते आम्ही पाहू, मुंबईमध्ये मंत्रालय कसं आहे ते आम्ही पाहू. आम्ही काहीच करणार नाहीत, आम्ही फक्त रस्त्यावर बसून राहू, ठिय्या मांडू, फक्त आमच्या शौचालयाची व्यवस्था ही शासनाने करावी, कारण ती नैसर्गिक गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी प्रशासनावर आपला निशाणा साधलेला आहे. तर मंडळी, त्यांची एक तारखेला एक डिसेंबर रोजी जालना येथे सभा पार पडली. या सभेतनं त्यांनी हे अशा पद्धतीचा इशारा सरकारला दिला. आज तीन डिसेंबर आणि तीन डिसेंबर रोजी त्यांची खानदेशात असंख्य ठिकाणी सभा पार पडतायत. आत्ताच काही वेळापूर्वी जळगाव शहरामधली सभा पार पडलेली आहे. खानदेशातून देखील अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मनोज जरांगे पाटलांना भेटतो आहे. आणि खानदेशात काही ठिकाणी ज्या सभा झाल्या त्याच खानदेशात मंत्री गिरीश महाजन हे देखील आंदोलन सुरू असताना, उपोषण सुरू असताना मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आले होते. गिरीश महाजन यांना संकटमोचक असं म्हटलं जातं आणि याच संकटमोचकांच्या शहरामध्ये, यांच्या बालेकिल्ल्यामध्ये आज मनोज जरांगे पाटील यांनी सभा घेतली आहे आणि या सभेत ते काय म्हणाले आहेत बघूयात पुढील प्रमाणे. तर मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील धुळे दौऱ्यावर होते आणि यावेळी त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्याबरोबर मंत्री छगन भुजबळ यांच्यावर देखील जोरदार निशाणा साधलेला आहे. पावसाविना कपाशी पिकाची उंची घटल्याने शेतकरी संकटात आहे. आमच्याकडे येणाऱ्या मंत्र्यांचे काय हात मोडलेत का, त्यांनी इकडे तळं का नाही बनवलं, अशा शब्दात त्यांनी गिरीश महाजन यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली.
जरांगे पाटील म्हणाले की खानदेश भागामध्ये पाऊस कमी झाल्यामुळे कपाशी पिकाची उंची घटली आहे, शेतकऱ्यांना त्रासाला समोर सामोरं जावं लागतंय. तुमच्याकडे मोठे मोठे नेते आहेत, ते आमच्याकडे येतात, मग इथं का त्यांचे हात मोडले का? त्यांना इकडं पाण्यासाठी तळे धरणं बनवता आली नाही का? अशा शब्दात गिरीश महाजन यांच्यावर नाव न घेता जरांगे पाटील यांनी निशाणा साधलेला आहे. जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ यांचा उल्लेख येवल्याचं येडपट असा केलेला आहे. त्यावरून पुन्हा एकदा भुजबळ विरुद्ध जरांगे पाटील यांच्यात वाद पेटण्याची चिन्ह आहेत. जर तुम्ही एवढेच हुशार होता तर मग जेलमध्ये कसे काय गेलात, असा पुन्हा एकदा सवालही त्यांनी जरांगे पाटलांना केला. धुळे दौऱ्यावर आले असता सभेपूर्वी त्यांनी जुना आग्रा रोड परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी त्यांना जोरदार धक्का दिला. त्यानंतर जरांगे पाटील संबंधित कार्यकर्त्यांवर चांगलेच भडकले. जरांगे पाटील यांनी देखील त्या कार्यकर्त्याला जोरदार धक्का दिला आणि त्यावर संतापले. मला जसे धक्के देता तसे राज्यातील मंत्र्यांना धक्के देता येत नाही का तुम्हाला, असा प्रश्न मराठा समाजातील काही कार्यकर्त्यांना भाषणादरम्यान विचारला. मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्य सरकारने पहिला अहवाल स्वीकारला, आता दुसरा अहवाल स्वीकारण्याच्या तयारीत आहेत आणि चोवीस डिसेंबरपर्यंत आपली चांगलीच कसोटी आहे. तोपर्यंत मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित राहून एकजूट दाखवली पाहिजे असं आवाहन त्यांनी मराठा समाजातील मराठा बांधवांना केलेलं आहे.
मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी करत मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील राज्यभरात वादळी सभा घेत आहेत. मात्र जरांगे पाटील यांच्या या मागणीवरून विविध मतप्रवाह समोर यायला लागलेले आहेत. भाजप नेते आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी पुन्हा एकदा जरांगे पाटलांवर खरमरीत टीका केली होती. जरांगे अजून लहान आहे, त्यांना आणखी अभ्यास करावा असं हल्ला नारायण राणेंनी चढवला होता. यावर मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. ते म्हणाले की मनोज जरांगे अजून लहान आहेत, त्यांना अभ्यास करण्याची त्यांना गरज आहे असा राणेंचा प्रहार होता. त्यावर जरांगे पाटील म्हणाले की आमचा अभ्यास आहे की नाही यापेक्षा गोरगरिबांसाठी जेवढा अभ्यास लागतो तेवढा अभ्यास निश्चितच आमच्याकडे आहे आणि गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होत आहे. बत्तीस लाख नोंदी आतापर्यंत मिळाल्या आहेत आणि तेवीस डिसेंबरपर्यंत मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळणार आहे असं प्रत्युत्तर मनोज जरांगे पाटील यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना दिलं आहे. गोरगरीब मराठ्यांचं आता कल्याण होणार आहे हे गरीब मराठ्यांना माहिती आहे, आमचा अभ्यास आहे की नाही हा भाग वेगळा आहे असं देखील मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. तर नारायण राणे यांच्यावरती त्यांनी हा प्रहार केलेला आहे. तर मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं अशी मागणी करत मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील हे राज्यभरात त्यांच्या सभा आहेत. चौथ्या टप्प्याला त्यांच्या सभांना सुरुवात झालेली आहे. मारा मराठवाडा तसेच विदर्भ, जळगाव, खानदेश आणि या ठिकाणी देखील त्यांच्या सभा होणार आहेत. नांदेड, लातूर, बीड या जिल्ह्यांमध्ये वादळी सभा ते घेणार आहेत आणि मनोज जरांगे पुन्हा एकदा हे पेटून उठलेले आहेत. राणेंनी म्हटलं होतं की त्यांना अभ्यास करण्याची गरज आहे, कारण ते अजून लहान आहेत. त्यावरती देखील त्यांनी टीकास्त्र सोडलेलं आहे. तर मंडळी, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीवर नारायण राणे यांनी टीका केलेली होती. आरक्षण कसं मिळतं, भारतीय राज्यघटनेत आरक्षणाबाबत काय तरतुदी आहेत हे जरांगे पाटलांना माहिती नाही आहे. जरांगे पाटलांनी हे जाणून घ्यावं. ओबीसीतून आरक्षण हवं की नको हे त्यांना मराठा समाजाला विचारावं. कोणताही ओबीसी मराठा ओबीसीतून आरक्षण घेणार नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या आणखी एका वक्तव्याबद्दल नारायण राणे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला होता आणि नारायण राणे काहीसे भडक भडकलेले होते. कोण आहे हा जरांगे पाटील, मला नाही माहीत, मी नाही ओळखत, कशाला त्याला सतत त्याचं नाव घेता, असं करून त्यांनी जरांगे पाटलांचा अपमान केलेला होता. कोणत्या कलमानुसार मराठ्यांना आरक्षण दिलं जावं असं नारायण राणेंना म्हटलेलं आहे. त्यात काय करायचं ते करा, मराठ्यांना आरक्षण ओबीसीमधूनच घेणार असं जरांगे पाटलांनी जालन्यात शड्डू ठोकलेला आहे. चोवीस डिसेंबरपर्यंत शांततेत आंदोलन करू असं आव्हान जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केलं आहे. राज्य सरकारने कुणा एकट्याच्या दबावाखाली येऊन मराठ्यांशी दगाफटका केला तर सुट्टी नाही असं थेट आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलेलं आहे. आम्ही गेल्या सत्तर वर्षापासून कष्ट करतोय आणि त्यांच्यावर अन्याय केला जातोय. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना शेवटचं सांगतोय, मराठ्यांना आरक्षण द्या, अन्यथा परिणामांना तुम्हाला सामोरं जावं लागेल असा इशारा जालन्यातून आज मनोज जरांगे पाटील यांनी दिला. मराठ्यांना आरक्षण देणार आणि तेही ओबीसी मधूनच घेणार, त्याला काय करायचं ते कर असं चॅलेंज छगन भुजबळ यांना जरांगे पाटलांनी जालन्याच्या सभेतून दिलेलं आहे. यावेळी जरांगे पाटील यांनी जालना येथील झालेल्या लाठीचार्जवर देखील भाष्य केलेलं आहे. ते म्हणाले की आम्ही शांततेत आंदोलन करत असताना आमच्या आई बहिणींवरती हल्ला झाला, त्यांचं रक्त सांडलं, इतकं निष्ठुर सरकार आम्ही पाहिलेलं नाही आहे. एकीकडे म्हणता आमच्यावरील गुन्हे मागे घेणार आणि दुसरीकडे आमच्या लोकांना अटक करता. तीन महिन्यानंतर आमच्या लोकांना अटक केली. लातूरमध्ये असं काय झालं की त्या ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आली आणि असं म्हणत त्यांनी आम्ही लातूरला कार्यक्रम घेणारच, आमच्या लोकांवर अन्याय केला तर पुढच्या काळात आम्ही सहन करणार नाही, एका व्यक्तीच्या दबावामुळे हे सगळं होत असेल तर सहन करणार नाही असं जरांगे यांनी यावेळेस सांगितलं.
यावेळी बोलताना जरांगे म्हणाल्यात की कार्यकर्त्यांच्या अटकेवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. आंतरवालीतील गुन्हे दोन दिवसात आणि महाराष्ट्रातील गुन्हे एका महिन्यात मागे घेणार होते. उदय सामंत, धनंजय मुंडे, संदीपान भुमरे, अतुल सावे यांनी सांगितलं होतं की आपले गुन्हे मागे घेण्यात येतील, एकालाही अटक होणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं. मग कार्यकर्त्यांना अटक का केली असा सवाल त्यांनी सरकारला विचारलेला आहे. याबरोबरच चोवीस डिसेंबरपर्यंत शांततेत आंदोलन करा, मराठा शांत आहे असं आव्हान देखील त्यांनी मराठा समाजाला केलं. मराठ्यांना चोवीस तारखेला सरसकट आरक्षण मिळणार आहे, तसं झालं तर काय करायचं ते पाहू असा इशारा सरकारला दिला. तर मंडळी, जालन्यामधनं मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला पुन्हा एकदा इशारा दिलेला आहे आणि चोवीस डिसेंबरपर्यंत आम्हाला आरक्षण जर दिलं नाही तर काय करायचं ते बघून घेऊ अशा पद्धतीत त्यांनी सरकारला दम भरलेला. तर मंडळी, हे होते मनोज जरांगे पाटील जालन्यामधून. धनंजय मुंडेंनी देखील मराठ्यांचं मतदान, मनोज जरांगे पाटीलांचा इशारा, नारायण कुचे यांच्यावर हल्लाबोल. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील राज्यभर सभा घेतात. आज जरांगे पाटील यांनी जालन्यात सभा घेतली. यावेळी त्यांनी सरकारला इशारा दिला की चोवीस डिसेंबरच्या आत मराठ्यांना आरक्षण द्या, तसेच गुन्हे मागे घ्या, नाहीतर चर्चेला येऊ नका, अशी मागणी देखील मनोज जरांगे पाटलांनी केली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्यावर पुन्हा टीका केली आहे. मराठा आणि ओबीसी बांधव सुखात नांदत असताना दंगली भडकवणारा मंत्री म्हणजे भुजबळ. त्यांनी महापुरुषांच्या जाती काढल्या, राजद्रोहासारखा गुन्हा हा प्रकार आहे आणि एवढ्या खालच्या स्तरावर जाणारा माणूस महाराष्ट्रात कधीच पाहिला नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. सगळ्यात वाया गेलेला माणूस म्हणजे छगन भुजबळ. मी जातीवाद करत नाही, मात्र भुजबळ जातीवाद निर्माण करतात. येवल्यातून पाठवले, आज इथं आवाज करत आहेत, मात्र ते पिलावळं आमच्या समोर शांत बसतात.